माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आया बहिणींना आशीर्वाद दिलं. बारक्या बारक्या बच्चा कच्च्यांनी सुद्धा आया बहिणींना सांगितलं की तू अण्णाला मतदान केलं पाहिजे. देवापुढे हात ठेवून शपथा घ्यायला लावल्या. ते दिवस अजूनही सुनील शेळके विसरलेला नाहीये. आजही तो दिवस आठवतो. आरोप करतात, काही लोक टीका टिप्पणी करतात, आरोप करतात. मला आरोपाचं पण देखील वाईट वाटत नाही, परंतु माझा बाप कष्ट करतो, माझे भाऊ कष्ट करतात, माझी बायको सावलीसारखी उभी आहे, माझे सहकारी माझ्या बरोबर आहेत, आया बहिणींचं पाठबळ आणि आशीर्वाद आहे. मी आज सांगतो, ह्याच लक्ष्मीतून ह्याच भूमिपुत्र, तुमचा पैसा मला नको, तुमचा सन्मान सन्मान नको. ज्या दिवशी सुनील शेळके पैसा तुमचा माझ्या दाराच्या आत आणील, त्या दिवशी सुनील शेळके करता तुमची दारं बंद असतील, हा मला खात्री आहे, मला विश्वास आहे.